जवळपास चार वर्षानंतर खोपोली नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. एकूण एकतीस जागांसाठी प्रभाग आरक्षण जाहीर करण्यात आले. प्रभाग क्रमांक दोन ते तीन आणि पाचमध्ये अनुसूचित जाती हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर काही नागरिकांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर पक्षपात आणि सेटिंग केल्याचा आरोप केला असून याविरोधात जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकत घेणार आहेत. अनेक निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक दोन, तीन, पाच या प्रभागात सातत्याने अनुसूचित जातीसाठी राखीव पडत असल्याने दुसऱ्याही प्रभागात लोकसंख्या जास्त असताना हे आरक्षण का पडत नाही, यामुळे इतर उमेदवारांवर अन्याय होत आहे. त्यामुळे चक्रव्यूह पद्धतीने आरक्षण जाहीर करायला हवं, यासाठी हरकत घेणार असल्याचे आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी सांगितले.
शासनाचा जो जी आर पाहिला असेल तर जी आरमध्ये त्यांनी अनुसूचित जातीच्यासाठी आरक्षित जागा ठेवलेल्या आहेत. पण आमचं म्हणणं असं आहे की सातत्याने या नगरपालिकेमध्ये अनेक निवडणुका झाल्या आहेत आणि अनेक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दोन असेल, प्रभाग क्रमांक पाच असेल आणि प्रभाग क्रमांक तीन असेल या ठिकाणीच अनुसूचित जातींचं आरक्षण पडतं. परंतु प्रभाग क्रमांक या नगरपालिकेची रचना केली तर पंधरापर्यंत आहे, पण त्या तीन हे तीन वार्ड सोडल्याशिवाय आरक्षणच पडत नाही कुठे. त्याच्यामुळे आता आमचा आक्षेप आहे, कारण की अनुसूचित जमातीतील लोक किंवा अनुसूचित जाती समाजातील लोक अनेक प्रभाग प्रभागामध्ये राहत आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्यावर सातत्याने अन्याय होतोय असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे आम्ही ते एक हरकत घेतलेली की हे चक्रानुप्रमाणे आरक्षण ठेवण्यात आलं की ज्या ठिकाणी गेली पंधरा वर्ष आरक्षण पडतंय ते जर आरक्षण पुन्हा एकदा जर खालच्या माणसांना भेटलं तर सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य अनुसूचित समाजातील लोकांना खऱ्या अर्थाने राजकीय न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आम्ही ती एक हरकत घेतलेली आहे.
अनेक पाच वार्षिक निवडणुकीत अनेक प्रभागाचे आरक्षणात महिलाचे पुरुष झाले, परंतु प्रभाग क्रमांक पाचमध्ये अनुसूचित जातीसाठी महिला राखीव का, असा आक्षेप घेत कैलास गायकवाड यांनी हरकत घेणार असल्याचे सांगितले.
असं आहे की गेले दहा वर्ष, दहा ते पंधरा वीस वर्षापासून एस सी आरक्षणचे तीन पडतात, एक ते दोन नंबर, तीन नंबर आणि पाच नंबर. त्याच्यामध्ये दोन नंबर आणि तीन नंबर वार्डमध्ये गेले दोन दोन वेळा पुरुष एस सी आरक्षण पडले होते, परंतु पाच नंबर असा वार्ड आहे की तिथे महिलाच दोन्ही वेळा पडतात. आमची अशी इच्छा आहे की ज्याप्रमाणे शेड्यूल का ट्राईबचे आरक्षण जे पडलेले आहे आपल्या नऊ नंबर वार्डमध्ये, तिथं गेल्या वेळेस महिला होती म्हणून यावेळेस हे बोलले की बाबा पुरुष करा. त्याच प्रकारे की जिथं दोन दोन वेळा पुरुष झालेले आहेत तिथं महिला टाकून पाच नंबर वार्डमध्ये सर्वसाधारण पुरुष, सॉरी एस सी पुरुष आरक्षण टाकू अशी आमची इच्छा आहे. नाही म्हणत, परंतु त्यांनी जे जी आरनुसार ते बोलतात तो जी आर आम्हाला मान्यच नाही आहे. कारण की फक्त मी एकाच ह्याच्यासाठी तुम्ही जी आर वापरायला लागतो फक्त की शेड्यूल ट्राईबसाठी जर महिला आहे म्हणून तिथं पुरुष टाकला, मग आमच्या इकडे सतत महिलाच पडते आणि जिथं दोन वयसी वार्ड आहेत तिथं दोन्ही वेळा पुरुष पुरुष पडलेत, मग आमच्या इथं काय कधी पुरुषांनी कधी उभं राहायचं आमच्या इथे?
तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसनुसार प्रभाग आरक्षण पारदर्शक पद्धतीने जाहीर केले आहे. यामध्ये प्रशासकीय अधिकारी यांचा संबंध नाही. जाहीर झालेल्या आरक्षणासंबंधी कोणालाही हरकत घेण्याचा अधिकार आहे. ज्यांना हरकत घ्यायची असेल त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करावी, अशी माहिती निवडणूक निरीक्षक जिल्हा पुनर्वसन अधिकारी नितीन वाघमारे यांनी दिली.
प्रभाग क्रमांक दोन, जसं अ, प्रभागाची रचना झाली जे तीस चाळीस वर्षापूर्वी, तिथपासून त्या टायमाला एकदा लेडीज आणि एकदा एस सी आणि एकदा ओपन लेडीज अशाच वाढ पडतो. पण ह्या टायमाला अधिकाऱ्यांनी काहीतरी आमच्या लोकांच्या डोळ्यावर धूळ टाकून त्यांनी सेटिंग करून त्यांनी त्यांना एकाच माणसाला डबल आरक्षण व्यक्ती बघून म्हणून जेंट्सला एस सी दिला आणि ओबीसींचं आमची हरकत घेतली नाही किंवा ओबीसीला आम्हाला प्राधान्य पाहिजे. आणि आमचं एकच म्हणणं आहे का एकदा एस सी पडला तर एकदा ओपन पडला तर एकदा ओबीसी जेंट्स देवा शासनाने, मग आम्ही ओबीसीने करायचं काय? आणि जर एकाच वार्डामध्ये एस सीमध्ये दोन नंबर प्रभागमध्ये एकाच एस सी माणसाला जर दोन वेळेला चान्स देत असेल तर मग ओबीसीने करायचं काय किंवा जेंट्सनी करायचं काय? एकदाही जेंट्स झाला नाही. बाबासाहेब सुर्वे होते तिथपासून एकदाच जेंट्स पडला, त्याच्यानंतर O B C S C O B C S C चालायचा. पण आता ह्या टायमाला जाणून बुजून आम- माझी शंका आहे का जाणून बुजून त्यांनी डबल एस सी केला, त्याच्यावर माझी हरकत आहे. आणि मी जर मला नगरपालिकेने न्याय नाही दिला तर मी कलेक्टर परत मी धाव घेणार आहे आणि मला न्याय मिळून द्यायला पाहिजे. बस, आमच्या ओबीसीसाठी आम्ही मांडतोय, आमचा हक्काचा ओबीसी आहे, आम्हाला ओबीसीसाठी ते पाहिजे.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.